मंडळी, सर्वांना मनापासून नमस्कार. मी कमलाकर सावंत आणि आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan. आणि सर्वदर्शनमध्ये दररोज आपण एका प्रश्नावर चर्चा करत असतो. अर्थात त्या सदराचंच नावच आहे चर्चा तुमची आमची. चर्चा तुमची आमची कशासाठी? तर प्रत्येक प्रश्नाला उत्तर सापडतं आणि म्हणून प्रश्न आल्यानंतर गांगरून जायचं नाही. आणि दुसरी गोष्ट आहे, उत्तर शोधण्याच्या प्रवृत्तीमुळं माणूस सातत्यानं आनंदी आणि प्रयत्नशील असतो आणि उत्तर शोधण्याची सवय लागली की जीवनात अवघड प्रश्न येत नाहीत. आणि म्हणूनच आपण दररोज चर्चा करतो आहोत चर्चा तुमची आमची या सदरामध्ये. मंडळी, गेल्या एपिसोडमध्ये आपल्या एका शेतकरी बंधूंनी प्रश्न विचारला होता. अलीकडं शेती लहान झाली आणि अशा वेळा बैलजोडी ठेवणं शक्य नाही, म्हणजे शेतीचं क्षेत्र कमी झाले त्यावेळा बैलजोडी ठेवणं परवडत नाही, यावर काय करता येईल? अगदी प्रश्नाचं मनापासून अभिनंदन आणि खरं तर कौतुक करावं लागेल, कारण हा सत्य प्रश्न आहे आणि प्रत्येक गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यांच्या कुटुंबामध्ये हा प्रश्न आहे. पूर्वी जास्त शेती होती, म्हणजे गेल्या 50-50 वर्षापूर्वी कदाचित 50-100 एकरवाले शेतकरी होते. पुढं त्यांना मुलं झाली आणि नातवं झाली. 50चे 25 आणि 25चे मग पुढं 5-5 एकर 3-3 एकरचे तुकडे आता आलेले आहेत. आणि अशा तुकड्यासाठी मग बैलजोडी ठेवणं निश्चितपणे परवडत नाही, सत्य आहे. यावर काय उपाय असले पाहिजेत असं ते विचारतात. आणि मंडळी, यासाठी उत्तर दिले श्री दिलीप बाबळचुरे किल्लारी यांनी आणि आपण त्यांचं कौतुक करूया. त्यांनी दिलेल्या उत्तराला आपण मी सर्वांच्या समोर मांडतो आहे. मंडळी, तुम्ही सुद्धा दररोज एखादा प्रश्न विचारू शकता किंवा एखाद्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता, जेणेकरून तुम्हालाही इतराच्या ज्ञानामध्ये भर घालण्याची संधी मिळू शकते. आणि एकदा प्रश्नोत्तरात सहभागी झालं ना, जीवन आनंदी होतं आणि संघर्षमय जीवनामध्ये जगण्याची ताकद निर्माण होत असते. मंडळी, चला तर आपण आपल्या मूळ प्रश्नाकडे वळूया की शेती क्षेत्र लहान असेल तर बैलजोडी ठेवणं परवडत नाही, मग काय करावं? यासाठी उत्तर आहे की छोटा ट्रॅक्टर आणि पॉवर टिलरचा सामायिक उपयोग करावा. एका दोघा तिघात किंवा मग सार्वजनिक क्षेत्रात किंवा एखाद्या विशिष्ट मालकाचं भाड्याने घेऊन सुद्धा ट्रॅक्टर आणि पॉवर टिलर जर तुम्ही वापरलं तर शेतीच्या मशागतीची आणि त्याचं उत्पन्न काढण्यासाठीच्या राशीची कामं महत्त्वाची होऊ शकतात, जेणेकरून त्यावेळेला आपल्याला बैलजोडी ठेवण्याची आवश्यकता नाही. पुढचा प्रश्न आहे, कृषी यंत्रणा हायरिंग सेंटर म्हणजेच कृषी यंत्र भाड्यानं देण्यासाठी सामूहिक स्वरूपामध्ये, वैयक्तिक स्वरूपामध्ये किंवा सरकारी स्वरूपामध्ये जिथं उपलब्ध होतात ती भाड्याने घेणं आणि त्या काळामध्ये शेतीची पेरणी आणि इतर कामं करणं यासाठी सुद्धा तुम्हाला बैलजोडी ठेवायची आवश्यकता नाही. सेंद्रिय शेतीची जर कार्यपद्धती तुम्ही वापरली तर खर्च कमी येतो आणि सेंद्रिय शेतीमध्ये तुम्हाला बैलजोडीची आवश्यकता पडत नाही. अर्थात खर्च कमी येतो म्हणजेच तुम्ही घाट्यात जाणार नाही आणि उत्पन्न चांगल्या पद्धतीने काढू शकाल.
शिवाय कृषी उपक्रमामध्ये सुद्धा तुम्हाला सहभागी होता येते. म्हणजेच निव्वळ पेरणी, नांगरणी, कोळपणी या भानगडीत जाण्यापेक्षा कृषीपूरक उपक्रम तुम्हाला घेता येतात. आणि ह्याच्यामध्ये पशुपक्षीपालन, खास करून मग तुम्ही कुक्कुटपालन करू शकता, बदक. आणि यामध्ये शेवटचा मुद्दा असा येतो की सरकारी योजनांचा लाभ. मंडळी, अनेक मार्गातून सरकारी योजनासुद्धा आता शेतकऱ्यांच्यासाठी समोर आलेल्या आहेत. त्यांनी बँकाला काही निर्देश केलेत, अनेक बँकांनी त्याचे व्याजदर कमी केलेले आहेत. अनेक बँकांना खूप मोठी राखीव रक्कम न ठेवता किंवा कर्जासाठी काही गहाण न ठेवताही काही प्रमाणात रकमा दिल्या जातात. त्यासोबतच सरकारनं शेतकऱ्यांसाठी ज्या योजना राबवल्या आहेत त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये काही विशिष्ट संवर्गाला विहिरी खोदून देणं, काही योजनेमध्ये पाणलोट योजना करून देणं, काही ठिकाणी ठिबक सिंचन, तुषार सिंचनसारख्या योजना उपलब्ध करून देणं, यासोबतच पोखरासारख्या योजनेमधून त्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना नवजीवन मिळवून देण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. पोखरा योजना खऱ्या अर्थाने निघत असताना अचानक बदललेल्या पर्यावरणाला शेतकऱ्यांनी कसं तोंड द्यावं यासाठी सल्ला देणारी ही योजना होती. पण त्यासोबतच आलेल्या अडचणीला दूर करण्यासाठी पोखरा योजनेमध्ये त्या गावातल्या शेतकऱ्यांना मोठ्या स्वरूपात शासन मदत करत असतं आणि ते शेती यंत्रासाठी त्यांना काही सवलत देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभा करण्याचा प्रयत्न करतं. म्हणजेच सरकारी योजनासुद्धा शेतकऱ्यांना मदत करू शकतात. तेव्हा मंडळी, आता जरी तुमचं कृषी क्षेत्र लहान असलं आणि तुमच्याकडं बैलजोडी घ्यायची ताकद नसली, हरकत नाही. तुम्ही सामूहिक गोष्टींचा विचार करा. ठरल्याप्रमाणे एकतर समूह शेती करा, नाही तर समूह शेती यंत्र योजनेचा विचार करा आणि त्या पद्धतीनं भाड्याने घेऊन प्रत्येकजण त्याचा वापर करा. त्यासोबतच सरकारी योजना, पशुपालन, अन्य मार्गानं सुद्धा तुम्हाला तुमच्याकडं जर जनावरं नसतील तरी शेती करता येणार आहे. त्याच्यामुळे चिंता करू नका शेतकरी बंधू भगिनींनो, निश्चितपणे काम सोयीचं होईल. आणि 1.5, 2, 3, 4 एकरसाठी खरंच शेतीसाठी बैल परवडत नाहीत हे सत्य आहे. आता आधुनिक तंत्रज्ञानाच्या शेतीचा विचार करा, AI आधारित शेती करा, नवीन तंत्रज्ञान वापरा आणि त्यासोबतच कमीत कमी खर्चात शेती करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे छोटा शेतकरीसुद्धा खऱ्या अर्थाने यशस्वी होऊ शकतो. धन्यवाद मंडळी. अद्यापर्यंत जर आपण या Sarvdarshan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर निश्चितपणे आता करा आणि हे करूनच तुम्ही चांगल्या वाटलेल्या सगळ्या मालिकांना, अर्थात यूट्यूबला, अर्थात यूट्यूबमध्ये चालणाऱ्या विविध माहितीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आनंदासाठी जगत राहा. आपले चांगले प्रश्न इतरांना द्या आणि इतरांच्या चांगल्या प्रश्नाचं उत्तर द्या. विचार करा आणि आनंदी राहा. धन्यवाद.